आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य ही शक्य करतील स्वामी.
नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपण तारक मंत्राविषयी थोडीशी माहिती आपण जाणून घेऊ. तारक मंत्र आपल्या स्वामींनी खूप छान भे भेट दिली आहे. तारक मंत्र हा जो शब्द आहे संकट तारणारा. बघा मित्रांनो, जर आपल्यावर खूप मोठे संकट येत असेल तर ते स तारक मंत्र म्हटल्यामुळे थोडे कमी होईल होईल असे नाही, ते येणारच नाही. बघा, तुमचे संकट खूप मोठे असेल तर ते कमी होईल आणि जर तुम तुम्ही खूप आजारी असाल, तुम्ही खूप सारे डॉक्टर दाखवले असतील आणि तुम्हाला आरामच नसेल तर आपल्या स्वामींची तारक मंत्र खूप जास्त उपयुक्त आहे. तुम्ही हा तारक मंत्र म्हण म्हणतात तेव्हा तुम्ही स्वतः अनुभव घ्या, तुम्हाला तुमच्या मनाला खूप शांतता मिळेल आणि स्वामी तुम्हाला या त्रासातून कसे बाहेर काढतात पहा. मित्रांनो, आपल्या तारक मंत्र म्हणतो ते तारक मंत्रात जी लाईन आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी, त्या वाक्यातच कळते आपल्या. म्हणजे स्वामी म्हणतात ना, अशक्य जे आहे ते काम मी शक्य करेल आणि जे शक्य आहे ते काम तू शक्य क करून जेवढे होईल ते तू कर आणि नाही होई होईल ते क काम मी करेल, फक्त तुझा विश्वास कायम ठेव. काही लोक लोकांचा एक प्रश्न असतो, दादा मी तारक मंत्र म्हणतो तरी फरकच नाही. असे नाही, तुमचा विश्वास कुठेतरी डगमगत आहे. तुमचा विश्वास ठेवून तुम्ही तारक मंत्र म्हणा. तुम्ही जेवढा वेळ तारक मंत्र म्हण म्हणाल तेवढा वेळ तारक मंत्र सिद्ध होतो. पहा मित मित्रांनो, तारक मंत्र एकावन्न वेळा रोज म्हणा म्हणला असेल, एकवीस वेळा म्हणत असेल तर तो तुमच्या मुखामध्ये राहील आणि तुम्हाला स्वतःला कळेल. तुम्ही कितीही संकट तुम संकट असेल तर तुम्हाला कळेल तारक मंत्रात किती ताकद आहे. तर बघा मित्रांनो, आपण त्रासे त्रासलेलो असेल तर तारक मंत मंत्राचा अर्धा असा आहे, अर्थ असा आहे, जो त्रासलेला आहे, तो दुःखी आहे, त्याला या संकटातून बाहेर का निघायचा साठी मदत होत असते. आणि बघा, आपण ज्या तारक मंत्र म्हण म्हण मंतला सुरू करतो तेव्हापासून पहा आपली कामे कशी मार्गी लागतात. आणि स्वामी सदैव पाठीशी असतात. स्वामी म्हणतात ना, तू तारक मंत्र म्हण किंवा माझा नामाचा जप म्हण, तरी मी तुझ्या सोबत आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी, असे आपले स्वामी नेहमी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि बघा, त्यांच्या घरात तारक मंत्र म्हटला जातो. आपली आपली जी काय कामं राहिली असतील ती पूर्ण होतात. आपला इन्कम पण वाढला जातो. त्या घरात येणारे संकट टळून जाते. आणि मित्रांनो, रोज नित्य नियमाने सकाळ संध्याकाळ दि स्वामींची सेवा करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. पहा मित्रांनो, आज तुम्हाला मी तारक मंत्राविषयी जी काही माहिती सांगितली आहे ती तुम्ही पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच चांगल्या चांगल्या मी तुम्हाला व्हिडिओ स्वामींबद्दल तुम तुमच्यासमोर आणत आहे. तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.